नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवावे हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. तेव्हा अशा प्रकारे फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी मऊ लुसलुशीत अशी rava idli आणि चटणी हा उत्तम पर्याय आहे. ही इडली पचायला फारच हलकी आहे. शिवाय त्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखविते आहे. रेसिपी अगदी साधी, सोपी, सुटसुटीत आणि तितकीच चविष्ट अशी मी तुम्हाला शेअर करत आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग झटपट अशी rava idli आणि चटणी बनवायला सुरुवात करूया. instant rava idli बनवण्यासाठी प्रथम सर्व साहित्य एका मिक्सिंग बाउलमध्ये एकजीव करून घेऊया. त्यासाठी प्रथम आपण बाउलमध्ये दोन वाट्या जाडा रवा घालूया. जाडा किंवा बारीक इथे कोणताही रवा चालेल. त्याबरोबरच एक वाटी तांदूळाचे पीठ घालूया आणि एक वाटी आंबटसर असे दही घालूया. इथे आंबट दह्याचाच वापर करायचा आहे. त्यानंतर त्याच वाटीने पाणी घालून मिश्रण सरसरीत असे तयार करून घेऊया. पाणी मिश्रणात घालत असताना अगदी थोडे थोडे करून घालायचे आहे, नाहीतर बॅटर पातळ होण्याची शक्यता असते. ही काळजी जरूर घ्यावी. पाहू शकता अशा प्रकारे अगदी इडलीचे सरसरीत असे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. आता अशा प्रकारे अगदी सरसरीत असे बॅटर तयार करून घेतल्यावर लगेचच त्यावर आपण चुरचुरीत अशी फोडणी घालूया. त्यामध्ये इथे मी मोहरी, जिरे, त्याबरोबरच उडदाची डाळ आणि चण्याची डाळ अशा प्रकारे फोडणी तयार करून घेतली आहे. आता ती फोडणी आपण या रव्याच्या मिश्रणात अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण त्यात चवीनुसार मीठ घालूया आणि हे बॅटर अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. मीठ एकसारखे मिश्रणाला लागले पाहिजे इतपत बॅटर व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहे. पाहू शकता मिश्रण पूर्णपणे तयार झाले आहे. आता आपण हे बॅटर रेस्ट होण्यासाठी त्यावर झाकण ठेवूया आणि साधारणतः दहा ते पंधरा मिनिटे हे बॅटर व्यवस्थितपणे रेस्ट करून घेऊया, म्हणजे त्यातील रवा अगदी व्यवस्थित फुलेल. आता बॅटर रेस्ट होईस्तोवर आपण इडलीच्या प्लेटला अशा प्रकारे ब्रशने ग्रीस करून घेऊया, म्हणजे इडली चिकटणार नाही. अशाच प्रकारे दुसरेही जे इडलीची प्लेट आहे त्यालाही आपण तेलाने व्यवस्थितपणे ग्रीस करून घेऊया आणि बाजूला ठेवूया. साधारणतः पंधरा मिनिटांनंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता मिश्रण घट्टसर झाले आहे, म्हणजेच त्यातील रवा व्यवस्थितपणे फुलला आहे. आता इडली जाळीदार व्हावी यासाठी पाव चमचा त्यामध्ये खायचा सोडा घालूया. इथे मी खायचा सोडा वापरत आहे, तुम्ही इनोचा वापर करू शकता किंवा बेकिंग पावडरही वापरू शकता. आता एकाच दिशेने मिश्रण अगदी व्यवस्थितपणे फेटून घेऊया.
सोडा अगदी व्यवस्थितपणे मिश्रणात एकजीव होईस्तोवर साधारणतः एक ते दोन मिनिटे अगदी हलके फुलके मिश्रण तयार करून घेऊया. साधारणतः दोन मिनिटांनंतर पाहू शकता मिश्रण हलके फुलके झाले आहे. आता लगेचच हे मिश्रण आपण इडली प्लेटला जे ग्रीस करून घेतले होते त्यामध्ये अशा प्रकारे थोडे थोडे करून घालूया. अगदी हलक्या हाताने मिश्रण त्यामध्ये घालायचे आहे. अशाच प्रकारे इडलीचे मिश्रण प्रत्येक खणात दुसऱ्या प्लेटमध्ये घालून घेऊया आणि इडली लगेचच वाफवायला ठेवूया. त्यासाठी आधीच मी स्टीमरमध्ये पाणी घालून अगदी व्यवस्थितपणे गरम करून घेतले आहे. आता त्यावरील झाकण काढून लगेचच जी आपण इडलीचे मिश्रण इडली प्लेटमध्ये घालून घेतले आहे ते अशा प्रकारे हलक्या हाताने त्यामध्ये ठेवूया. वरून दुसरी जी प्लेट आपण तयार करून घेतली आहे तीही त्यावर ठेवूया आणि भांड्यावर झाकण ठेवून साधारणतः पंधरा मिनिटे आपण ही इडली व्यवस्थितपणे वाफवून घेणार आहोत. हे करत असताना गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि इडली व्यवस्थितपणे वाफवून घ्यायची आहे. साधारणतः पंधरा मिनिटांनंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता इडली अगदी व्यवस्थितपणे फुलली आहेत. आता त्यामध्ये टूथपिक घालून बघूया. पाहू शकता टूथपिक क्लीन निघत आहे, म्हणजे इडली अगदी व्यवस्थितपणे वाफवली गेली आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि इडली पात्रातून आपण इडली बाहेर काढून घेऊया. आता इडली बाहेर काढून घेतल्यावर साधारणतः एक ते दोन मिनिटे थोडीशी थंड करून घेऊया, म्हणजेच कोमट करून घेऊया. त्यानंतर आपण ती डिमोल्ड करणार आहोत. पाहू शकता किती परफेक्ट इडली तयार झाली आहे. अशाच प्रकारे सर्व इडल्या डिमोल्ड करून घेऊया आणि लगेचच आपण चटणी बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता त्यात आपण एक वाटी चणे घालूया. इथे मी चण्याची टरफले व्यवस्थितपणे काढून घेतली आहेत. आता त्यात आपण दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आले घालूया. त्याबरोबरच चवीनुसार मीठ घालून रंगासाठी इथे मी पाव चमचा लाल तिखट घालत आहे. जर घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. त्याबरोबरच आपण इथे छोटा चिंचेचा तुकडा घालणार आहोत. त्याबरोबरच चव बॅलन्स करण्यासाठी अर्धा चमचा आपण गुळाची पावडर घालणार आहोत आणि त्याबरोबर पाणी घालून सरसरीत अशी चटणी तयार करून घेऊया. चटणी जितपत पातळसर किंवा घट्टसर हवी आहे त्याप्रमाणे पाण्याचा वापर करायचा आहे. पाहू शकता चटणी अगदी परफेक्ट अशी तयार झाली आहे. अशा प्रकारे अगदी बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. लगेचच ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपण चटणी तयार करून घेतली आहे. आता त्यावर आपण फोडणी घालूया. इथे मी हिंग, मोहरी, जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी घालत आहे. तुम्हाला जर फोडणी घालायची नसेल तर नाही घातली तरी चालेल. अशीच ही चटणी फारच छान लागते. आता फोडणी चटणीत घातल्यावर आपण अशा प्रकारे अगदी चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट इडलीसाठी चटणी तयार झाली आहे. लगेचच गरमागरम इडली आणि चटणी सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाली.
सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तेव्हा तुम्ही अशा प्रकारे रवा इडली आणि चटणी बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. अगदी हलकी फुलकी इडली तयार होते आणि चटणीही अगदी चविष्ट अशी तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.